ही ही माझी मम्मी जी मला शिव्या देते वेगळ्या वेगळ्या शब्दात, आणि ही माझी आजी जी आता काय काय बोलते, किती छान बोलते ते तुम्ही ऐका, तुम्हाला कळणारच नाही की ही हिचीच मुलगी आहे असं.
धन्य धन्य ती शिर्डी नगरी, धन्य द्वारका माई, माझ्यासोबत आहे माझे विठ्ठल रखुमाई.
तर मित्रांनो, सकाळी सकाळीच ओ आर एस घेतलंय, कारण की जोडा बूस्ट भेटला पाहिजे आयुष्यात म्हणून. त्यानंतर हे एडिटिंग करत होते आणि त्यानंतर डायरेक्ट आपण संध्याकाळी लॉग इन झालोय. त्याच्यानंतर माझ्या ही तिची आवडती सिरियल बघत होती आणि त्यानंतर मग आम्ही रेडी होऊन आम्ही गेलो आजीकडे.
ही ही माझी मम्मी जी मला शिव्या देते वेगळ्या वेगळ्या शब्दात, आणि ही माझी आजी जी आता काय काय बोलते, किती छान बोलते ते तुम्ही ऐका, तुम्हाला कळणारच नाही की ही हिचीच मुलगी आहे असं.
स्वामी साई गजानन, बापू नंदाई दोघे जण, राम सीता लक्ष्मण माझ्यासोबत आहेत जाण.
ऐकलं ना माझी आजी किती भारी बोलते. ही मम्मी कोणावर गेली काय माहित नाही. त्यानंतर घरी येऊन ज्यूस प्यायला आणि yes guys, that is it for the day. Bye.